नमस्कार सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस सुखा समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे वार मंगळवार, उद्या आहे कामदा एकादशी. हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष महत्त्व आहे. ही एकादशी विष्णूंना समर्पित आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात. प्रत्येक एकादशीचे महत्त्व वेगवेगळे असते. एकादशीच्या दिवशी एकादशीचे व्रत करून भगवान विष्णूंचे रूप विठ्ठलाची पूजा केली जाते. कामदा एकादशी ही हिंदू धर्मातील एक विशेष तिथी आहे. असे म्हटले जाते की हे व्रत करणाऱ्याला सर्व दुःखांपासून, संकटातून मुक्ती मिळते आणि तुमचे सर्व कामे सुरळीत मार्गी लागतात. त्याचबरोबर सुखसमृद्धी मिळत असते. हे व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि पुण्यफळ प्राप्ती होते. या व्रतामुळे तुमच्या खूप दिवसाच्या काही कठीण इच्छा असतील त्या पूर्ण होतच नसेल तर त्या इच्छा देखील पूर्ण होतात आणि हे व्रत केल्यामुळे घरामध्ये आनंद, सुखसमृद्धी प्राप्त होते. हे व्रत मानसिक शांती, समाधानासाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विशेषतः पूजा करून विष्णू सहस्त्रनामाचे पठण केल्यास तुम्हाला पुण्यफळ प्राप्ती होते. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी असतात त्या सहजच दूर होतील. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला गेला आहे. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय केल्यास निश्चितच तुम्हाला ते उपाय फलित होतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा आणि अगदी सोपा असा उपाय सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. उद्या मंगळवार कामदा एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास केला नाही तरी पण चालेल, पण या ठिकाणी अर्पण करा मूठभर तांदूळ. तांदूळामध्ये एकदम प्रभावी आणि पॉझिटिव्ह एनर्जी असते, ज्यामुळे तुमच्या सकारात्मक लहरी जास्त असतात. माता लक्ष्मीला प्रिय असे आहेत, त्यामुळे या दिवशी या ठिकाणी अर्पण करा मूठभर तांदूळ. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालतील आणि तुमच्या खूप दिवसाच्या कठीण इच्छा असतील तर त्या देखील पूर्ण होतील. तुमच्या आयुष्यातील सर्व दारिद्र्य, दुःख, संकटे नष्ट होईल, तुमचे सर्व कामे मार्गी लागतील. तर असे हे मूठभर तांदूळ कुठे अर्पण करायचे आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायचे आहेत ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. आज हा तांदळाचा उपाय मी तुम्हाला जो सांगणार आहे तो उद्या तुम्ही एकादशीला दिवसभर कधीही करू शकता.
जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल तेव्हा अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी आपण एकादशी असल्यामुळे भाताचे सेवन करू शकत नाहीत, परंतु या दिवशी आपण तांदूळासंबंधित काही उपाय जर केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य मानले जाते, त्यामुळे सर्वत्र ठिकाणी पूजेमध्ये तांदूळाचा वापरच केला जातो. त्याचप्रमाणे देवाला नैवेद्य अर्पण करताना देखील तांदूळाचा वापर केला जातो. म्हणून या विशेष तिथीवर तांदूळाचे काही प्रभावी उपाय केल्यास त्या उपायांचे निश्चितच फळप्राप्ती होईल. जर कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुम्हाला कोणत्याच कामात यश मिळत नसेल, सतत आजारपण असेल, आर्थिक संकटे असतील, सातत्याने अपयश येत असेल, जर तुमचे कोणतेही काम असेल जे खूप दिवसापासून रखडले आहे ते काम देखील लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आपल्याला अशा या शुभ दिवशी हे उपाय करणे गरजेचे आहे, ज्यामुळे आपल्या ज्या कामाला अडचणी येत असतात त्या अडचणी सहजच दूर होऊन आपले कामाचे मार्ग मोकळे होतात. खूप महत्त्वाचे काम देखील आपले अपूर्ण राहत असेल त्यासाठी देखील तुम्हाला उद्या हे उपाय करणे गरजेचे आहे. तसेच खूप दिवसांची तुमच्या मनात इच्छा असेल आणि ती इच्छा लवकर पूर्ण होतच नसेल तर इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण देवासमोर खूप वेळेस प्रार्थना करतो, पण त्या प्रार्थनेला जोड म्हणून आपल्याला असे काही उपाय करायचे असतात. जर आपल्या कुंडलीतील काही ग्रह कमकुवत असतील तर आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत नसतात आणि आपल्या प्रयत्नांना यश देखील मिळत नाही. म्हणून आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे, शुचिर्भूत व्हायचे आहे. स्नान करताना पाण्यामध्ये चिमूटभर हळद, थोडेसे गंगाजल आपल्याला टाकायचे आहे. त्या दिवशी अनेक जण पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात, गंगेवर स्नान करतात, पण हे सगळ्यांना शक्य नाही. त्यामुळे घरीच तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आणि चिमूटभर हळद टाकून स्नान करू शकता. त्याचप्रमाणे आपल्या अंगातील सर्व नकारात्मकता दूर होते, काही दोष असतील, नजरबाधा असेल ते सुद्धा या उपायाने दूर होतात. तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि चिमूटभर हळद नक्की टाका आणि असे पावित्र्य राखून शुद्धतेने आपण एखादा उपाय करतो त्याचे निश्चितच आपल्याला प्रभावी फळ मिळते आणि लवकरात लवकर मिळते. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. उद्या एकादशी असल्यामुळे विष्णुरूपी विठ्ठलाची देखील पूजा करायची आहे. विठ्ठलांना अभिषेक करून त्यांना चंदन लावून फुले व्हायचे आहे. भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांची देखील पूजा तुम्ही करू शकता व पिवळे फुले, पिवळा नैवेद्य आपल्याला त्या ठिकाणी अर्पण करायचा आहे.
धूप दीप लावून आपल्याला वातावरण प्रसन्न करायचे आहे. त्यानंतर लगेचच हा उपाय केला तर उत्तमच आहे, किंवा तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला देवासमोर दिवा लावून देवांना पूजा करून म्हणजेच हळद कुंकू अक्षता वाहून त्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेला, फुटलेले, काळे पडलेले, खराब झालेले तांदूळ आपल्याला या ठिकाणी घ्यायचे नाहीयेत. अखंड तांदूळ या ठिकाणी घ्यायचे आहेत. हे मूठभर तांदूळ तुम्हाला एका वाटीत किंवा प्लेटमध्ये घ्यायचे आहेत व त्यावर थोडंसं कुंकू टाकायचे आहे आणि त्यावर थोडंसं पाणी शिंपडून तुम्हाला याच्या अक्षता तयार करायच्या आहेत, म्हणजेच लाल रंगाचे तांदूळ तुम्हाला या करायचे आहेत. त्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. तो लाल रंगाचा कपडा आपल्याला देवाच्या समोर अंथरायचा आहे. माता लक्ष्मी, भगवान विष्णू किंवा देवघराच्या समोर तुम्हाला हा कपडा अंथरायचा आहे आणि हे लाल रंगाचे तांदूळ आपल्याला त्या लाल कपड्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्या कपड्याला गाठ मारून त्याची एक पोटली तयार करायची आहे. त्यानंतर आसनावर बसून आपल्याला उजव्या हातामध्ये ती पोटली घ्यायची आहे आणि त्यानंतर एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. विष्णू सहस्त्रनाम पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केले तरी चालते. आणि त्यानंतर एक वेळेस कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे, त्यांचे नामस्मरण करायचे आहे आणि तुमची जी काही कामे अडकलेली असेल, लवकर पूर्ण होत नसतील, तुम्हाला आर्थिक समस्या जाणवत असेल किंवा काही लोक असतात त्यांचे नजरदोष लागत असतात, जे तुमचे काही कामे आहेत ते कामे बिघडवण्याचा प्रयत्न करत असतात किंवा कोणत्याही कारणास्तव तुमचे ते रखडलेले काम पूर्ण होत नसेल तर देवासमोर तुम्हाला ते सांगायचे आहे किंवा तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होण्यासाठी देवासमोर प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे तांदूळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ कुठे विष्णूचे मंदिर असेल तर तिथे जायचे आहे आणि ही पोटली विष्णूच्या चरणी अर्पण करायची आहे. भगवान विष्णूंचे मंदिर नसेल तर त्यांचे स्वरूप विठ्ठलाचे मंदिर तर असतेच, विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन त्यांच्या चरणी तुम्हाला ती पोटली अर्पण करायची आहे आणि विठ्ठलाच्या चरणी तुम्हाला हे तांदूळ अर्पण करताना जी काही इच्छा आहे ती तुम्हाला परत एकदा त्या ठिकाणी मागायची आहे. जो व्यक्ती मनोभावे उद्या कामदा एकादशीच्या दिवशी हा उपाय करेल त्या व्यक्तीची नक्कीच लवकरात लवकर उद्या इच्छा पूर्ण होईल. असे म्हटले जाते, कामदा म्हणजेच इच्छापूर्तीसाठी ही एकादशी केली जाते. त्याचबरोबर फलदा एकादशी असे देखील या एकादशीला म्हणतात. फलदा म्हणजे फल देणारी, म्हणजेच तुमची नक्कीच इच्छा पूर्ण होऊन तुम्हाला हवं ते फळ मिळेल. त्यामुळे तुम्ही हा असा छोटासा उपाय अवश्य करावा. त्याचप्रमाणे उद्या तुम्ही विष्णू चालिसाचा एक पाठ करून भगवान विष्णूंना पिवळे फुले अर्पण करावे. त्यामुळे देखील सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच मानसिक शांती मिळते. या दिवशी ज्या घरामध्ये कनकधारा स्तोत्राचे पठण केले जाते त्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्या घरातील आर्थिक समस्या दूर होतात व सर्वांच्या इच्छा पूर्ण होतात. म्हणूनच उद्याच्या दिवशी कनकधारा स्तोत्राचे पठण अवश्य घरामध्ये कराच. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.